नमस्कार परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप स्वागत आहे मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत हे मणी इथे मंगळसूत्राच्या वाट्या स्क्रू सोनेरी कलरचे मणी आणि चार मोठे मनी वाट्यांमध्ये टाकण्यासाठी तर इथे मी जास्त करून हे सोने गोल्डन मणी वापरणार आहे इथे हे बघा आता इथे मी शिंगल लाईनचं बनवणार आहे तर मी इथे धागे घेतलेले आहे आणि स्टिक पण करून घेतलेलं आहे तर आपल्याला सुरवातीला छोटं मनी टाकायचं आहे स्क्रू टाकायचा आहे त्यानंतर काळामध्ये एक सोनेरी म्हणे परत मिडियम साईजचं गोल्डन घेतलेलं आहे तो मनी टाकायचा आहे सोनेरी मनी साईडने आणि काळामध्ये आता हे बघा गोल्डन मनाच्या साईडला असे सोनेरी टाकायचे आणि मग एक काळामणी टाकायचं आहे परत आपल्याला गोल्डन मण्याच्या साईडला सोनेरी मनी टाकायचे आहे आणि मग काळा म्हणी टाकायचं आहे तुमच्याकडे जर जास्त मनी असतील तर शिंगल लाईनच्या डेल्यूजसाठी तुम्ही अशा पद्धतीने पण बनवू शकताय बघ खूप सुंदर दिसतंय आणि असेच खूप सारे लाईनचे मी मंगळसूत्र बनवलेलं आहे तर तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल लायकनला क्लिक करा म्हणजे मी जे, जे व्हिडिओ टाकत जातील ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील आणि व्हिडिओला प्लीज लाईक करायचा आणि तुम्ही जे कमेंट करतायत मला खूप बरं वाटतं म्हणजे तुम्हाला आवडतात त्याच्या पद्धतीने मी पण खूप चांगलं काही देण्याचा प्रयत्न करत जाईल आता ही आपल्याला म्हणजे बारा इंच किंवा मग अकरा इंच जेवढं पाहिजे तेवढं बनवून घ्यायचं आहे तर इथे मला दहा इंच बरोबर होतं एक साईडली त्याच्यामुळं मग मी हे बघा आता बनवून घेतलेलं आहे तर आम मंगळसूत्र टाकायचं आहे तर मोठं म्हणजे मंगळसूत्राची वाटी परत मोठं म्हणजे हे बघा इथे काळामणी टाकलेला आहे मध्ये एक सोनेरी आणि काळामणी त्याच्यानंतर मोठा गोल्डर दुसरी वाटी टाकायची आहे आणि मोठा मनी आता ह्या वाटेची साईडला बघा इथे काळामणी आलेला आहे तर ह्या साईडला पण शेम आपल्याला काळामणी टाकून घ्यायचं आहे काळ्या म्हण्यानंतर गोल्डन आणि सोनेरी अशा पद्धतीने बनी टाकायचं आहे काळा गोल्डन आणि सोनेरी बनी काळा आता ही लाइन पण आपल्याला पूर्ण अशी कंप्लीट करून घ्यायची आहे का है, है तर काळा गणे आणि सोनेरी कलरची वणी असे आपल्याला ही साईड कम्प्लीट करून घ्यायची आहे आणि आता इथे स्क्रू टाकायचा आहे आपल्याला तर स्क्रू जो आहे तो मी उलट्या साईडने बघा उलटी साईड आहे तिथून टाकायचं आहे त्याच्यानंतर छोटासा असा हा टाकून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला इथे सुई मी काढून टाकते आणि ही टेपट्टी असते आपण चिपकवलेली ती पण काढून टाकायची आणि धागा आहे बघा असं ओढून घ्यायचा आणि इथे चार ते पाच गाठी मारून घ्यायची आहे ती हे बघा व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे तरे काम चाले सकाई आवाजे तो, तर इथे खूप आजूबाजूला काम झाले ती सकाळी खूप आवाज येतो तर त्याच्यामुळे तरी पण मी सकाळी सकाळी घाई घाई मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत असते आणि मलासुद्धा खूप सर्दी झाली बरं वाटत नाही आहे सकाळी घाई पण राहते कामाला पण जायचं राहते तर मी पण तुमच्यासारखीच आहे पण काहीतरी करायचं मला आवडतं त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ रोज टाकते आता हे बघा इथं व्यवस्थित असे चार पाच गाठी मारून घ्यायच्या आणि बघायचं खेचून ते बघा आता उरलेला धागा मी इथे कापून टाकते धागा कापून घेतला की जो उरलेला असतो तो आहे बघा इथे मी जास्त मनी वापरून मंगळसूत्र बनवलेलं आहे तर अजून खूप साऱ्या मी डिझाईन टाकण्याचा प्रयत्न करेन तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही कमेंट करताय तर खूप मला छान वाटतं आणि अशाच पद्धतीने मी सुद्धा नवीन नवीन डिझाईन बनवण्याचा प्रयत्न करत जाईल